कुरुल जिल्हा परिषद गटाचे नूतन सदस्य सचिन जाधव यांनी आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून तो मॉडेल मतदारसंघ बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद मतदारसंघातून नुकतेच भरघोस मतांनी निवडून आलेले नूतन जिल्हा परिषद सदस्य सचिन जाधव यांनी आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून तो मॉडेल मतदारसंघ बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बुधवारी सचिन जाधव यांनी IN Solapur news channel कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसंच IN Solapur news परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
नूतन जिल्हा परिषदेचे सदस्य आणि सचिनदादा जाधव आमच्या विनंतीला मान देऊन IN Solapur news चॅनलच्या कार्यालयात आले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आपण पाहिलं, नुकत्याच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पार पडल्या आणि खरं तर या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आपण जर पाहिलं, विशेषतः कुरुल जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण कुरुल जिल्हा परिषदेची निवडणूकच अशी होती की तिथं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष स्वतः उभे होते आणि इकडे जकराया साखर कारखान्याचे चेअरमन सचिनजी जाधव साहेब या निवडणूक रिंगणात होते. त्यामुळे ही निवडणूक एक प्रतिष्ठेची निवडणूक ठरली.
सत्कार समारंभानंतर बोलताना सचिन जाधव म्हणाले की कुरुल मतदारसंघातील मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत विकास कामांना गती दिली जाईल. रस्ते, पाणी आणि वीज या प्राथमिक सुविधा मजबूत करणं हे पहिलं उद्दिष्ट असेल. औद्योगिक विकासासाठी MIDCच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देणार आहोत. तसंच उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवून त्यांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न राहील, असं त्यांनी सांगितलं. युवकांना स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध प्रशिक्षण कार्यक्रम आणि उद्योग संधी निर्माण करण्यावर भर दिला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या पाणी, पीक विमा, कर्ज आणि बाजारभावासंदर्भातील प्रश्नांना प्राधान्यानं मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करणार असून सर्व घटकांना सोबत घेऊन विकास साध्य करणार, असंही सचिन जाधव यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये महत्त्वाचे तीन प्रॉब्लेम आहेत. एक तर प्रत्येक गावामध्ये मागच्या 15 वर्षामध्ये खूप सारी लोकं आपल्या शेतामध्ये राहायला गेलेली आहेत, त्यामुळे वाड्या वस्त्यावर जाणारे रस्ते आहेत, ते रस्त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. कारण मी फिरताना आता बघितलं, लोकांनी मला ज्या काही त्यांच्या अडचणी सांगितल्या त्यामध्ये लहान मुलांना शाळेचा जायचा प्रश्न आहे, दुग्ध उत्पादकांना त्यांचं दूध सकाळी संध्याकाळी डेअरीला नेऊन पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या अडचणी होतात शेतकऱ्यांच्या, त्या मी बघितल्या डोळ्यानं. मी चाललो आहे, प्रत्येक वस्तीला भेट दिलेली आहे मी. तर दवाखान्याची अडचण झाली, कोणाची डिलिव्हरी झाली, खूप प्रचंड परिस्थिती आहे तिथली. तर मला आत्ता इमिजिएटली म्हणजे पावसाळ्याच्या पूर्वी या 2-3 महिन्यामध्ये ते रस्ते करून घेणं मला खूप प्रायोरिटीज वाटते. त्यानंतर दुसरी प्रायोरिटी आहे ते आपल्या विजेचे प्रश्न आहेत. विजेच्या प्रश्नामध्ये काय झाले की परत 15 वर्षामध्ये मागच्या आपल्या भागातील इरिगेशनचं खाली आलेलं क्षेत्र आहे ते दुप्पट तिप्पट वाढलेलं आहे आणि तिप्पट वाढलं परंतु इलेक्ट्रिकल नेटवर्क त्या पटीत वाढलेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ॲडिशनल DP, 33 kV substation, additional substation वगैरे करणं गरजेचं आहे. तर आता इमिजिएटली या महिन्यामध्ये ॲडिशनल DPंचा मी प्रायोरिटीवर घेतो आहे. नाही, आता माझ्या डोक्यात आहे की आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये एक शाळा सिलेक्ट करून जिथला पटसंख्या चांगली आहे तर ती एक बेस्ट शाळा म्हणून मला करायचं आहे. त्यामध्ये ती पूर्ण शाळा डिजिटल असेल, त्याच्यामध्ये काय सेमी इंग्लिश आपल्याला पाठ्यक्रम आणता येतो आहे का, किंवा जे काही पुणे जिल्ह्यामधल्या काही ज्या जिल्हा परिषदच्या आयडियल शाळा आहेत तशा पद्धतीने एक माझ्या मनामध्ये एक मॉडेल आहे, ते एक शाळांचं तयार करायचं आणि ते मी निश्चित करेन. आणि जे काही आरोग्य सुविधांबद्दल जे आहेत, आपले जे काही दवाखाने आहेत तर त्या दवाखान्यांमध्ये औषधांची उपलब्धता, मॅनपॉवरची उपलब्धता ह्या गोष्टीवर मी फोकस करणार आहे.
या भेटीप्रसंगी IN Solapur news चॅनलचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कुरुल मतदारसंघात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात होणार असल्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.